नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. द्रोण नावाचा एक ब्राह्मण तथागतांजवळ आला आणि त्याने त्यांना अभिवादन केले व कुशल समाचार विचारून तो त्यांच्या जवळ बसला. असे बसल्यावर तो द्रोण ब्राह्मण तथागतांना म्हणाला, श्रमण गौतम, मी असे ऐकले आहे की तथागत वयोवृद्ध आदरणीय ब्राह्मणांना अभिवादन करीत नाहीत. ते आल्यावर उठून उभे राहत नाहीत किंवा त्यांना आसनही देत नाहीत. श्रमण गौतम, हे खरे आहे का की आपण असे करता? तसे असेल तर ते बरे नव्हे. द्रोण, काय तू स्वतःला ब्राह्मण समजतोस? श्रमण गौतम, ब्राह्मणांच्या बाबतीत खरे सांगताना जर असे म्हटले की कुशलशील कुलशीलवान मातापित्यांपासून त्याचा जन्म झाला, पूर्वीच्या सात पिढ्यांपर्यंत त्याचे कुल पवित्र आणि निष्कलंक होते. त्याचा जन्म निर्दोष होता. अभ्यासू वेदमंत्र, अक्षर आणि प्रभेदासह तिन्ही वेदात तो पारंगत होता. तसेच शब्दशास्त्र, इतिहास, पुराणे, काव्य आणि व्याकरणाचा तो ज्ञाता होता. महापुरुष लक्षणाच्या अभ्यासात कुशल व विश्वतत्व तत्वज्ञ असा हो असा तो होता. तर श्रमण गौतम, माझ्या बाबतीतही हे संपूर्णपणे यथातथ्य ठरेल, कारण माझा जन्म, माझे कुलशील इत्यादी हे असे आहे. मी विश्वचिंतक आहे. हे द्रोण, जे प्राचीन मंत्रनिर्माते, मंत्ररचयिते, मंत्र उद्गाते, ब्राह्मण ऋषी, मंत्रधर ब्राह्मण आहेत, त्यांना आपल्या मंत्राची प्रत्येक ओळ, वाक्य व शब्द अक्षरशः ज्ञात आहेत. उदाहरणार्थ अट्ठक, वामक, वामदेव, विश्वामित्र, जमग जमदग्नी, अंगिरस, भारद्वाज त्यांनी असे म्हटले आहे.
की ब्राह्मण पाच प्रकारचे असू शकतात. ब्राह्मण सदृश ब्राह्मण, दोन देवसदृश ब्राह्मण, तीन बंधनयुक्त ब्राह्मण, चार बंधनभंजक ब्राह्मण व पाच जात जातीभ्रष्ट ब्राह्मण. हे द्रोणा, या पाच पैकी तू कोणत्या प्रकारचा ब्राह्मण आहेस? श्रमण गौतम, मला हे ब्राह्मणांचे प्रकार माहीत नाहीत, तरी पण मला माहीत आहे की मी ब्राह्मण आहे. आपण आम्हाला धर्मोपदेश करावा म्हणजे मला हे ब्राह्मणाचे पाच प्रकार समजतील. ब्राह्मणा, तर लक्ष देऊन ऐक, मी सांगतो. ठीक आहे, तो म्हणाला आणि मग तथागत सांगू लागले. हे द्रोण, आता एक ब्राह्मण ब्राह्मण सदृश कसा होतो? हे द्रोण, एखादा ब्राह्मण कुलशीलवान माता पित्यांपासून जन्म घेतो. सात पूर्व पिढ्यांपासून पिढ्यांकडून त्याला पावित्र्याचा वारसा प्राप्त झालेला असतो. जन्माच्या दृष्टीने तो सर्वथा निर्दोष असतो. अठ्ठेचाळीस वर्षे ब्रह्मचर्याचे तो पालन करतो आणि आचार्यांनी शिक्षण दिल्या दिल्याबद्दल अधर्मानुसार नव्हे तर धर्मानुसार त्यांची दक्षिणा पूर्ण करण्याबद्दल तो झटतो. आणि हे द्रोण, धर्मानुसार ब्राह्मण म्हणजे तर ना शेती, ना व्यापारी, ना गुराखी, ना धनुर्धर, ना राजसेवक किंवा दुसरा कोणताही व्यावसायिक न होता, भिक्षापात्राचा तिरस्कार न करता फक्त भिक्षा मागून तो आपली उपजीविका करतो. भिक्षापात्राचा आदर करतो. तो आपली गुरुदक्षिणा देऊन टाकतो, मुंडन करतो, काषाय वस्त्र परिधान करतो आणि गृहहीन जीवनासाठी गृहत्याग करतो. आणि असे ऐकल्यावर एका दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या ऊर्ध्व व खाली अशा सर्व दिशात मैत्रीयुक्त, दूरगामी, व्यापक तसेच असीमित वृत्तीने आणि घृणा वा द्वेषाविना तो संचार करीत राहतो. आणि असे केल्यावर तो करुणायुक्त वृत्तीने विहार करतो, मुदितायुक्त वृत्तीने विहार करतो, उपेक्षायुक्त वृत्तीने विहार करतो. दूरगामी, व्यापक, प्रशस्त, असीमित आणि घृणा किंवा द्वेषाविना तो सर्वत्र विहार करीत राहतो.
अशा प्रकारे ह्या चार ब्रह्मविहारात विहार करून मृत्यूनंतर देहविच्छेद झाल्यानंतर तो हितकर ब्रह्मलोकात उदय पावतो, म्हणजे तो कीर्तिरूपाने राहतो. हे द्रोण, अशा प्रकारे ब्राह्मण ब्रह्मसदृश होतो. हे द्रोण, ब्राह्मण देवसदृश कसा होतो? हे द्रोण, अशाच प्रकारच्या सुजात आणि सुचरित ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ. तो शेती, व्यापार इत्यादी मार्गांनी आपली उपजीविका न करता भिक्षा मागून जीवन व्यतीत करतो. तो आपली गुरुदक्षिणा चुकती करतो आणि अधर्मानुसार नव्हे तर धर्मानुसार पत्नीचा स्वीकार करतो. इथे धर्मानुसार म्हणजे तरी काय, तर क्रयविक्रयाने प्राप्त न करता जिच्या हातावर विधियुक्त उदक घातले गेले आहे अशाच ब्राह्मणीचा तो स्वीकार करतो, ब्राह्मणींकडेच जातो. अंत्यज, व्याध, वेळू, कारागीर, रथकर किंवा आदिवासी ह्यांच्या कन्यांकडे नव्हे किंवा संतानवती, स्तनपानक्षम किंवा ऋतुप्राप्त न झालेल्या कन्यांकडेही नव्हे. हे द्रोण, तो गर्भवती कन्येकडे का जात नाही? तर तसे केल्यास होणारी संतती कलंकित ठरेल. तो स्तनपानक्षम कन्येकडे का जात नाही? तर त्यामुळे संततीचे स्तनपान अपवित्र होईल. आणि जी ऋतुस्नात नाही त्या कन्येकडे तो का जात नाही? हे द्रोण, जर तो अशा कन्येकडे गेला तर कामतृप्ती, क्रीडा अथवा सौख्य ह्यांची प्राप्ती न होता केवळ संतान संतानोत्पत्तीचे साधन एवढेच त्या ब्राह्मणीला महत्त्व उरेल. आणि वैवाहिक जीवनात त्याला संतानप्राप्ती झाली तर तो मुंडन करून घेतो आणि गृहत्याग करून गृहहीन जीवन पत्करतो. आणि अशा प्रकारे गृहहीन झाल्यानंतर कामविकारापासून अलिप्त होऊन तो प्रथम, द्वितीय, तृतीय ध्यान प्राप्त करीत चतुर्थ ध्यानाची साधना प्राप्त करतो. आणि अशा रीतीने चारही ध्यानांची धारणा केल्यानंतर मृत्यूनंतर देहविच्छेद झाल्यानंतर तो हितकर देवलोकात उदय पावतो. हे द्रोण, अशा प्रकारे ब्राह्मण देवसदृश होतो. आणि हे द्रोण, ब्राह्मण बंधनयुक्त ब्राह्मण कसा होतो? अशाच एका सुजात आणि सुचरित ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ. तोही असाच विवाहित होतो.
आणि वैवाहिक जीवनात संतानप्राप्ती झाल्यानंतर तो संतानप्रेमाने भारून जाऊन संसारातच मग्न होतो. गृहजीवनाशी निगडीत होऊन राहतो आणि गृहहीन जीवनात प्रवेश करण्याचा विचारही त्याला शिवत नाही. आपल्या परंपरागत बंधनात तो जीवन व्यतीत करतो, त्यांचे उल्लंघन करीत नाही. त्यांच्या बाबतीत असे म्हणता येईल, तो बंधनांच्या मर्यादेतच जीवन व्यतीत करतो, सीमोल्लंघन करण्याचा कधी प्रयत्न करीत नाही आणि म्हणूनच ह्या ब्राह्मणाला बंधयुक्त ब्राह्मण म्हणतात. हे दोन अशा प्रकारे ब्राह्मण बंधनयुक्त होतो. आणि हे द्रोण, ब्राह्मण बंधनभंजक कसा होतो? अशाच एका सुजात आणि सुचरित ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ. तो गुरुदक्षिणा चुकती करतो आणि धर्मानुसार किंवा अधर्मानुसार पत्नीचा स्वीकार करण्याचे योजतो. क्रयविक्रयाने प्राप्त झालेली अथवा ब्राह्मणी जिच्या हातावर विधियुक्त उदक सोडले गेले आहे अशी. तो एखाद्या ब्राह्मणीकडे जातो किंवा क्षत्रिय अंत्यज भूदासी कन्येकडे किंवा जातिभ्रष्ट व्याध वेळू कारागीर रथकार आदिवासी ह्यांच्या कन्यांकडे किंवा संतानवती स्तनपानक्षम ऋतुमती अप्राप्त ऋतू अशा स्त्रियांकडे जातो. कामतृप्ती, क्रीडा सौख्य आणि संतानोत्पत्तीचे साधन ह्या दृष्टीनेच केवळ त्या ब्राह्मणीचे महत्त्व वाटत असते. तो परंपरागत बंधनांचे पालन करीत नाही. तो त्या सीमांचे उल्लंघन करतो आणि असे म्हटले जाते, तो बंधनाचे पालन करीत नाही तर बंधनांचे उल्लंघन करतो आणि म्हणूनच त्याला बंधनभंजक ब्राह्मण म्हणतात. अशा प्रकारे द्रोण ब्राह्मणाला बंधनभंजक ब्राह्मण म्हणतात. आणि द्रोण ब्राह्मण जातिभ्रष्ट ब्राह्मण कसा होतो? हे द्रोण, अशाच एका सुजात ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ. तो अठ्ठेचाळीस वर्षापर्यंत ब्रह्मचर्य पालन करून वेदमंत्रांचा अभ्यास करतो. शिक्षणक्रम पूर्ण झाल्यावर गुरुदक्षिणेच्या परिपूर्तीसाठी धर्मानुसार किंवा अधर्मानुसार उपजीविका करीत तो कृषीवल, व्यापारी, गुराखी, धनुर्धर, राजसेवक किंवा इतर व्यवसाय पत्करतो किंवा भिक्षापात्राचा तिरस्कार न करता भिक्षा मागूनच तो उपजीविका करतो.
गुरुदक्षिणा चुकती झाल्यावर तो धर्मानुसार किंवा अधर्मानुसार एका पत्नीचा स्वीकार करतो. क्रयविक्रयातून प्राप्त झालेली किंवा जिच्या हातावर विधियुक्त उदक सोडलेले आहे अशी एखादी ब्राह्मणी किंवा दुसरी एखादी स्त्री संतानवती, स्तनपानक्षम इत्यादी कामतृप्ती, क्रीडा किंवा संतानोत्पत्तीचे साधन म्हणूनच गणली गेलेली, अशा प्रकारे तो जीवन व्यतीत करतो. तेव्हा ब्राह्मण त्याच्याबद्दल बोलतात, हा श्रेष्ठ ब्राह्मण आपले जीवन असे कसे बरे व्यतीत करीत आहे? आणि त्यावर तो उत्तर देतो, अग्नी स्वच्छ व त्याचप्रमाणे घाणेरड्या वस्तू जाळून टाकतो, पण त्यामुळे तो स्वतः अशुद्ध होत नाही. तसेच ब्राह्मणाने अशा प्रकारे जीवन व्यतीत केले तरी त्यामुळे तो अपवि अपवित्र ठरत नाही. आणि लोक म्हणतात, तो ब्राह्मण अशा प्रकारे जीवन व्यतीत करतो आणि म्हणूनच त्याला जातीभ्रष्ट ब्राह्मण असे म्हणतात. हे द्रोण, अशा प्रकारे एखादा ब्राह्मण जातीभ्रष्ट ब्राह्मण होत असतो. हे द्रोण, प्राचीन मंत्र निर्माते, मंत्र उदाते ब्राह्मण ऋषी, ज्यांना आपल्या मंत्राची प्रत्येक ओळ, वाक्य व शब्द अक्षरशः ज्ञात आहे, त्यांनी असे म्हटले आहे की ब्राह्मण पाच प्रकारे पाच प्रकारचे असू शकतात. ब्रह्म सदृश्य, देव सदृश्य, बंधनयुक्त, बंधनभंजक आणि जातीभ्रष्ट. हे द्रोण, या पाचांपैकी तू कोणत्या प्रकारचा ब्राह्मण आहेस? श्रमण गौतम, जर असे ब्राह्मणांचे प्रकार खरोखर असतील तर निदान आम्ही जातीभ्रष्ट ब्राह्मण तरी नक्की नाही. पण श्रमण गौतम, आपले निवेदन अद्भुत आहे. आपण मला उपासक म्हणून स्वीकृत करण्याची कृपा करावी, तेणेकरून यावज्जीव आपल्या आश्रमाचा अनुग्रह प्राप्त होईल. मित्रांनो, आजचे वाचन आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. साधू साधू.
साधू. नमो बुद्धाय.